हे ज- हा जो वडाचा वृक्ष आहे किंवा हे जे रोप आहे, आज तुम्हाला थोडंसं त्याचं मोठं होताना जे दिसतंय ते खैरे सरांनी त्यांच्या घरातून आणलेलं रोपटं आहे आणि त्या रोपट्याची जोपासना ते अगदी अ, मनापासून करतात.
हे रोप आहे.
तर त्याविषयी ते स्वतःच अधिक सांगतील.
मुलाप्रमाणे.
आजी, आमची आजी भागुबाई पांडुरंग खैरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे गेल्या वर्षी लावलेलं आहे. माझी आजी अशिक्षित होती, पण खूप सामाजिक भान तिला म्हणतो ना आपण, व्यवहार चातुर्य. तिला नऊ मुली होत्या आणि माझ्या वडिलांना तिने तिच्या जावेकडून दत्तक घेतलं आणि खूप मोठा म्हणजे आम्हाला आमच्या वडिलांनी चांगलं छान शिक्षण दिलं.
हा.
अं, पुढं त्या नऊ बहिणींचं पण असं एकत्र चांगलं प्रेम राहिलं. त्या आता नऊमधल्या एकही हयात नाही, पण त्यांच्या ज्या पहिल्या सख्या बहिणी होत्या त्या त्या दोन बहिणी अजून आहेत.
पण त्या वडाच्या रूपानं आता सगळे हयात आहे त्या ठिकाणी.
हा, हयात सगळे. तर अं, म्हणण्याचा अर्थ असा आहे की आपल्या या टेकडीवर आपण सर्वांनी स्मृती उद्यान करावं.
ती स्मृती जी आहे ही स्मृती
प्रत्येकाने एखादं झाड आपल्या काहीतरी अं, आठवण म्हणून लावावं अशी एक सर्वांना विनंती करतो.
लावावं.
नातेवाईकांच्या आठवणीनिमित्त झाडे जगवा.
हा, झाडे लावा, झाडे जगवा. आणि कुणाकडे झाड नसेल तर मला सांगा, मी आणून देतो.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
माझ्याकडे आज घरा घरामध्ये सत्तर ऐंशी झाड पार्किंगला ठेवलेली आहेत.
मस्त.
चला, जय हिंद, जय भारत.
आहार, विहार आणि सद्विचार याची जोपासना आपण करत गेलो तर आपणाला खऱ्या अर्थानं जीवन चांगल्या पद्धतीनं जगता येईल. त्यामुळं आपण सात्विक आहार पण घेतला पाहिजे, चांगल्या पद्धतीनं विहार पण आपण फिरणं हिंडणं यातून एक चांगलं आरोग्य लाभणार आहे. आणि त्याच्याच बरोबर आपला विचार म्हणजे सद्विचाराची जोपासना हीच खरी ईश्वराची उपासना आहे.
वा वा.
त्यामुळे एक चांगले विचार पण आपण एकमेकाला देऊया आणि आनंद जीवन जगूया.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता आता.